नमस्कार, बातमी आहे कळमनुरी येथून. सात दिवसात हल्लेखोरांना अटक न केल्यास विशेष पोलीस महानिरीक्षक, नांदेड परिक्षेत्र, नांदेड येथे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी धरणे आंदोलन. कळमनुरी तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष राजूभाऊ कांबळे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. सदरील घटनेला सहा दिवस उलटले असूनसुद्धा अद्यापही आरोपींचा शोध लागला नाही, ही गांभीर्याची बाब आहे. सदरील घटना अज्ञात तीन व्यक्तीने घडवून आणली असून पोलीस प्रशासनाकडून गेली सहा दिवसापासून हल्लेखोरांना अटक करण्यात आली नाही. या कारणास्तव आज पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन कळमनुरी यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने येत्या सात दिवसात आरोपींचा शोध घेऊन त्वरित अटक करून कडक कारवाई न केल्यास येत्या दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय, नांदेड परिक्षेत्र, नांदेड येथे धरणे आंदोलन करण्यात येईल, असे लेखी निवेदन देण्यात आले आहे. यावेळी कळमनुरी वंचित बहुजन आघाडीचे युवा तालुका अध्यक्ष राजूभाऊ कांबळे, युवा तालुका महासचिव संतोष इंगोले, युवा तालुका सचिव जयभीम डोंगरे, युवा तालुका उपाध्यक्ष राष्ट्रपाल कोकरे, ज्येष्ठ यशवंत नरवाडे, भगवान ढेपे, किरण पाईकराव, उमाजी चोपडे, बाळासाहेब पाईकराव, काशीनाथ साळवे, करण नरवाडे, प्रवीण नरवाडे, सूर्या नरवाडे, माणिक पाईकराव, विजय जोंधळे, जितेश कदम, शेषराव पातोडे, गोविंद पाईकराव, किरण जोंधळे, प्रदीप नरवाडे, संदीप नरवाडे, कपिल नरवाडे, देवराव पाईकराव, केशव दांडेकर, प्रशांत नरवाडे, किरण पाईकराव, रामकिशन कांबळे, शिवाजी पाईकराव, सुनील खंदारे, सुनील खंडागळे, भीमराव पाईकराव, दिनेश पाईकराव, समाधान पाईकराव, ज्ञानाबा पाईकराव व इतर समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.